हाय फ्रेंड, माझं नाव नितीन आहे. मी 25 वर्षाचा तरुण आहे. माझं कॉलेज नुकतंच पूर्ण झालं होतं आणि मी माझ्या गावाकडे आलो होतो. गावाकडे आई-वडील होते, ते शेती करत होते. शेतीसाठी मुबलक प्रमाणात पाणी नसल्यामुळे शेतीमध्ये पाहिजे तसं उत्पन्न आम्हाला मिळत नव्हतं. माझी एक मोठी बहीण होती, तिचंही लग्न झालं होतं. यामुळे आईबाबांना वाटायचं याने शिक्षण घ्यावं आणि एखादी नोकरी मिळवावी. पण अनेक परीक्षा देऊनही मला पाहिजे तसं यश मिळत नव्हतं. याशिवाय माझं वय देखील वाढत चाललं होतं. यामुळे घरचे म्हणायचे, आता लग्नाचं तरी पाहायला पाहिजे, नोकरी मिळणे शक्य वाटत नाही. पण मी त्यांना म्हणालो, मला अजून 2-4 वर्ष प्रयत्न करू द्या, नाही झालं तर मी लग्न करेल. पण ते म्हणाले, तुला त्या वयात मुलगी मिळणे शक्यच नाही. यामुळे माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी सोयरीक पाहायला चालू केलं होतं. माझ्या मामाची मुलगी होती, पण तिचं वय खूपच लहान होतं. पण आईला वाटायचं की याने मामाची मुलगी बायको म्हणून करावी. आमच्या वयामध्ये खूपच फरक होता, यामुळे ती सोयरीक होऊ शकली नाही. आमच्या घराशेजारीच माझ्या चुलत्याचं खूप चांगलं घर होतं. तसेच भाड्याने देण्यासाठीही त्यांनी एक्स्ट्रा बांधकाम केलं होतं. त्यामुळे त्यांच्याकडे नेहमी कोणी ना कोणीतरी राहायला यायचं. एकदा दुसऱ्या जिल्ह्यातील एक जोडपं त्यांच्या घरात राहायला आलं होतं. तिचा नवरा बँकेत कामाला होता. त्याची बायको दिसायला जाड आणि खूपच गोरीपान होती. यामुळे गावातील वयात आलेले पोरं तिच्याकडे मुद्दामहून पाहायचे आणि तिला प्रपोज करायला पाहायचे. ती बाई आमच्या घरासमोर पाणी भरण्यासाठी यायची. माझी व तिची ओळख झाल्यावर मी तिला आंटी म्हणू लागलो. उन्हाळ्याचे दिवस होते, यामुळे मी शेतातील कामं सकाळी लवकर जाऊन करत असे. पण आई बाबा मात्र दिवसभर शेतामध्ये काही ना काहीतरी उद्योग करायचे. यामुळे मी घरी एकटाच होतो. शिवाय माझं लग्नाचं वय होऊन गेलं होतं. यामुळे ते सुख मला काही मिळत नव्हतं. मलाही वाटायचं लवकर आपलं लग्न जमावं आणि लगेच उरकून टाकावं. चुलत्याच्या घरी राहायला आलेली आंटी दिसायला खूपच स्मार्ट होती. यामुळे मी तिच्यावर हळूहळू लाईन मारायला सुरुवात केली. काही दिवसांनी तिच्याही लक्षात आलं होतं. यामुळे ती मुद्दामहून माझ्या घरासमोर पाणी भरण्यासाठी यायची आणि बराच वेळ माझ्याकडे पाहत उभी राहायची. तिचा नवरा सकाळी 9 वाजता कामावर निघून जायचा. तो दिसायला एकदम हडकुळा व पातळ होता आणि ही दिसायला जाड आणि गोरीपान होती. त्यामुळे तिची ती इच्छा तो काही पूर्ण करत नव्हता असं तिच्या वागण्यावरून मला समजलं होतं.
यामुळे ती आपल्या जाळ्यात अडकायला वेळ लागणार नाही हे माझ्या लक्षात आलं होतं. पण गावातले काही टुकार पोरंही तिच्या मागे लागले होते. आमची फक्त नजरेला नजर व्हायची. ती पाहून मी स्मितहास्य करायचो व तसाच रिस्पॉन्स मला तिच्याकडून मिळत होता. पण बोलणं मात्र आमचं अजून पाहिजे तसं झालं नव्हतं, कारण मला भीती होती की शेजाऱ्यांनी तिच्याशी बोलताना पाहिलं तर. पण हळूहळू हा विचार माझ्या डोक्यातून निघून गेला आणि मी डायरेक्ट तिला बोलायचं धाडस केलं. मी तिच्यासमोर तिची खूपच स्तुती केली. मी म्हणालो, आंटी, तुम्ही दिसायला एक नंबर आहात. तुमच्यासारखी बाई आमच्या अख्ख्या गावात नाही. मलाही तुम्ही खूपच आवडतात. माझ्या या बोलण्यावर ती थोडी हसली आणि मला म्हणाली, हे पहा नितीन, माझ्या या सुंदर रूपाचा माझ्या नवऱ्याला उपभोगच घेता येत नाही. यामुळे तुझ्यासारखे अनेक तरुण माझ्या मागे लागतात. पण तुझा स्वभाव मला खूपच आवडला आहे. आमचं असं बोलणं चालू असताना आमच्या नळासमोर कुत्रा आणि कुत्रीचं चालू झालं होतं. कुत्र्याचं जाम अडकलं होतं आणि कुत्री मोठ्यानं ओरडत होती. तिने ते पाहिल्यावर तिलाही मनातून ते पाहावंसं वाटत होतं, पण माझ्यासमोर ती थोडंसं लाजल्यासारखं करायची. पाण्याचे भांडे भरून झाल्यावर ती मला म्हणाली, मी घरी एकटीच आहे. माझ्या घरी फॅन बिघडला आहे, ते तू नीट करून दे. मीही याच संधीची वाट पाहत होतो. थोड्या वेळाने मी माझ्या चुलत्याच्या घराकडे पाहिलं तर सर्वजण शेतामध्ये गेले होते आणि ती आंटी एकटीच होती. शिवाय दुपार झाल्यामुळे खूपच ऊन वाढलं होतं. यामुळे रस्त्यानंही कोणी दिसत नव्हतं. मी माझ्या घराचा दरवाजा बंद केला आणि आंटीच्या घरामध्ये आलो. सुरुवातीला आंटीने थंडगार सरबत बनवला. मी सरबत घेत म्हणालो, हा फॅन बंद आहे का तुमचा? ती म्हणाली, हो. मी त्याचं बटन दाबलं पण तो चालू होत नव्हता. एका खुर्चीवर चढून पाहिलं तर त्याचा एक वायर कट झाला होता. तो मी व्यवस्थित बसवला आणि फॅन चालू करून दिला. एवढ्यात नळासमोरची कुत्रा आणि कुत्री पुन्हा ते आमच्या घरासमोर आले आणि कुत्री पुन्हा मोठ्यानं ओरडत होती. ते पाहून आंटीला खाज सुटली होती आणि तिलाही वाटायचं यानेही आपल्यासोबत असंच काहीतरी करावं. थोड्या वेळाने ती माझ्याजवळ बसली आणि मला तिच्या नवऱ्याविषयी सांगू लागली. तिच्या सर्व सांगण्यातून स्पष्ट झालं होतं की तिचा नवरा तिला ते सुख काही देत नव्हता. ती कुत्र्याकडे पाहून म्हणाली, हे रस्त्यावर त्या गोष्टीचा आनंद घेत आहेत, पण मला अंधारातही ती गोष्ट करायला भेटतच नाही. तू मला असं खुश करशील का? तिच्या या बोलण्यावर मी खूप खुश झालो आणि लगेच हो म्हणालो. थोड्या वेळाने तिने दरवाजा बंद केला आणि हळूहळू माझ्यासोबत ती ते काम करण्यासाठी एकरूप होऊ लागली. ती खूपच मोसमात आली होती. बराच वेळ मी ते काम केलं होतं आणि मी थकलोही होतो. आंटी काही मला सोडायला तयार नव्हती. तिला वाटायचं त्या कुत्र्यासारखं मी चिटकून राहावं. शेवटी मी तिला म्हटलं, हे बघा, हा दिवसाचा टाईम आहे, घरी कोणीही येऊ शकतं, यामुळे काळजी घेतलेली बरी. काही दिवसांनी तिला चांगलीच सवय लागल्यामुळे दुपारी ती माझ्या घरी यायची आणि माझ्याकडून वेगवेगळ्या प्रकारे ते काम करून घ्यायची आणि मीही त्या गोष्टीचा खूपच उपभोग घेत होतो. यामुळे सध्या तरी मी लग्नाचा विषय दूर ठेवला होता, कारण सध्या माझी गरज तिच्याकडून भागत होती. पण काही दिवसांनी आमचे ते संबंध माझ्या घरच्यांना व चुलत्यालाही माहीत झाले होते. यामुळे त्यांनी मला एक दोन वेळा समजही दिली होती. नंतर त्यांनीही समजून घेतलं की याचं लग्नाचं वय होऊन गेलं आहे, यामुळे त्याच्याकडून असं होऊ शकतं. यामुळे ते गावोगावी माझ्यासाठी सोयरीक पाहायचे आणि कसलीही मुलगी भेटली की लग्न करूनच द्यायचं हे त्यांच्या डोक्यात होतं. खूप दिवसानंतर मला एका गावातील सोयरीक आलं आणि त्यांनी मला फक्त वय विचारलं. माझं वय मी अगदी प्रामाणिकपणे सांगितलं आणि ते लगेच उठून गेले आणि म्हणाले, एवढ्या वयाचा नवरदेव काय कामाचा. बहुतेक ठिकाणी हाच अनुभव मला येत होता. पण सध्या माझी आंटीकडून गरज भागत होती, यामुळे मी त्या गोष्टीचं फार टेन्शन घेत नव्हतो. काही दिवसांनी एका गरीब घरची सोयरीक मला पाहायला आली. यामुळे मुलीला न पाहताच मी होय म्हणालो. मुलीचे आईवडील खूपच गरीब होते, म्हणून मी लग्नाचा खर्च करण्यासाठी तयार झालो हे त्यांना पटलं आणि पुढच्या 8 दिवसात लग्न करून मोकळा झालो. यामुळे उशिरा का होईना पण बायको मला मिळाली होती. पण आंटीला मात्र या गोष्टीचं वाईट वाटत होतं, कारण तिला वाटायचं यांना आपल्याला दिवस रात्र ते काम करावे. हळूहळू आंटीचा नाद मी सोडून दिला आणि बायकोबरोबर ते काम करायला लागलो आणि नवीन संसाराला यावेळी मी सुरुवात.